नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर आज होता चिन्मयचा रिझल्ट, तर त्याच्यासाठी आम्ही घरून निघालो होतो त्याच्या शाळेत जाण्यासाठी. पण आमचा जो रस्ता आहे तो बघा किती म्हणजे असा कच्चा रस्ता आहे. घरापासून डांबरी रोड कमीत कमी दोन किलोमीटर तरी आहे. तर इथं आम्ही फायनली शाळेच्या जवळजवळ पोचलो आहे. आणि हे चिन्मयच्या शाळेचं मेन गेट. शाळेच्या आतमध्ये एंट्री करताच हे खूप मोठं असं शाळेचं ग्राउंड आपल्याला दिसतं. तर इथं मुलं जेव्हा पी टी पिरियड असतो तर तेव्हा खेळण्यासाठी येतात. त्याचबरोबर झाडं वगैरे खूप छान असं चिन्मयची ही शाळा आहे. तर इथं आम्ही सगळ्यात अगोदर बाईक पार्किंग केली. तर ही शाळेची खूप मोठी अशी छान इमारत. त्याचबरोबर हे समोर ज्या स्कूल बस आहेत तर त्यांची पार्किंग होती. इथं आता आम्ही चिन्मयच्या वर्गात चाललो होतो. तर हे बघा, हा चिन्मयचा वर्ग नाईन स्टँडर्ड. तर वर्गामध्ये डिजिटल प्रोजेक्टर पण आहे आणि त्याचबरोबर आपला इथं फळ्या, तर दोन्ही पण याच्यावर त्याला शिकवलं जातं. आणि सर इथं रिझल्ट सांगत होते. रिझल्ट घेऊन झाल्यावर चिन्मयचा जो चष्मा आहे तर त्याचा नंबर थोडासा वाढला होता, तर त्याचं सारखं डोकं दुखत होतं. तर आम्ही डो त्याचे डोळे चेक केले होते, तर त्याचा चष्मा बनवायचा होता. तर इथं रिझल्ट घेऊन झाल्यावर आम्ही त्याचा चष्मा बनवून घेतला आणि त्यानंतर आम्ही पुढच्या शॉपिंगला निघालो. तर चिन्मयला इथं खेळण्यासाठी फुटबॉल घ्यायचा होता. आदल्या दिवशी आणला होता, पण चिन्मयचं असं म्हणणं होतं की तो जास्त कडक नाही आहे, मला एकदम जास्त कडकमधला फुटबॉल घ्यायचा आहे. तर आज पुन्हा आम्ही त्याला चांगल्यातला बॉल घेण्यासाठी हे जे खेळणीचं दुकान आहे या दुकानामध्ये गेलो. तर हे श्रीरामपूरमधलं होलसेल खेळणीचं दुकान आहे. जर कुणालाही खेळणी घ्यायची असेल तर हे एक छान ऑप्शन आहे. हे दुकानामध्ये लहान मुलांची सगळी खेळणी मिळतात.
तर इथं चिन्मय त्याला जो बॉल घ्यायचा आहे तर तो बॉल तो पसंत करून घेत होता. तर त्याचं असं होतं की मला याच्यामध्ये कलर पण ऑप्शन पण हवेत, पण त्याला जो कलर पाहिजे तो इथं मिळत नव्हता. तर शेवटी येल्लो कलर त्याने फायनल केला आणि हा जो येल्लो कलरचा बॉल आहे तर त्यांनी तो बॉल घेतला. आता ते जे दुकानदार काका होते त्यांनी त्या बॉलमध्ये आम्हाला हवा भरून दिली. तर अशा पद्धतीने चिन्मयला हा खेळण्यासाठी येल्लो कलरचा फुटबॉल घेतला आहे. तर तो खुश होता की त्याच्या पसंतीने त्याला बॉल घेतला आहे तर. आणि ते दुकानदार काका सांगत होते की जर थोडीशी हवा कमी झाली तर मी एक क्लिप देतो, त्याने तुम्ही पुन्हा हवा भरून तो कडक करू शकता. तर त्या दुकानामध्ये मला मराठी व्यापार दिसला. तर माझी जी बहीण आहे तिचा मुलगा तनुष, तर त्याचा पुढच्या महिन्यामध्ये बड्डे आहे. तर आम्हाला काय त्या बड्डेला जायला जमणार नव्हतं. तर मला इथं छान मराठी व्यापार दिसलेला आणि त्याची पण इच्छा होती की मला मराठी व्यापारच गिफ्ट घे म्हणून. तर मग मी त्याच्यासाठी इथं आपला जो मराठी व्यापार आहे तर तो मी इथं घेतला. तर ते काका विचारत होते त्यांच्या मुलाला फोन करून की त्याची किती प्राईज वगैरे आहे. असं इथं आम्ही एक मराठी व्यापार आणि एक फुटबॉल असं घेतलं आणि पैसे देऊन निघणार तर मला समोर एक कैची दिसलेली. तर किचनमध्ये आपल्याला छोटीशी कैची नेहमीच लागते, तर म्हणून मी इथं एक छोटी कैची घेतली. तर ते काका ती कैची किती धारदार आहे हे आम्हाला दाखवत होते. तर अशा पद्धतीने खेळण्यांच्या दुकानांमध्ये आमची खरेदी झाली. त्यानंतर आम्ही आलो श्रीरामपूरच्या भाजी मंडईत. आपलं जे श्रीरामपूरचं पोलीस स्टेशन आहे त्याच्या बाजूलाच लागून ही भाजी मंडई आहे. तर आम्हाला संध्याकाळी करायची होती मिसळ, तर त्याच्यासाठी आम्हाला काही थोड्याशा भाज्या घ्यायच्या होत्या, म्हणजे मटकी वगैरे. तर त्याच्यासाठी आम्ही इथं भाजी मंडईमध्ये आलो. तर भाजी मंडईच्या सुरुवातीलाच ना ही कडधान्यांची दुकानं आहेत. तर इथं तांदूळ, कडधान्य वगैरे छान मिळतात. तर इथं सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या एकदम अशा फ्रेश मिळतात. तर आम्हाला घ्यायचा होता टोमॅटो. तर आमचं एक दुकान हे फिक्स असतं. तर त्या ताई पण ओळखीच्या होत्या, कारण नेहमी आम्ही त्यांच्याकडून भाजी मंडईत गेलो तर त्यांच्याकडूनच भाजी घेतो. टोमॅटो पण खूप छान असे लाल लाल होते. तर आम्ही बटाटा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे त्यांच्याकडून घेतली.
पण आणखीन काही मिळतं आहे का हे बघण्यासाठी मी थोडंसं फिरत होते. तर मला इथं ही जांभळी वांगी दिसली, कारण आमचा जो गावचा आठवडी बाजार आहे तर तिथं ही वांगी मिळत नाहीत. ही वांगी आम्हाला घेण्यासाठी श्रीरामपूरलाच मार्केटला जावं लागतं. तर चिन्मयला पण आणि मला पण ह्या वांग्याचं भरीत खूप आवडतं. तर त्याच्यासाठी मी इथून ही जी जांभळी वांगी आहेत तर ती वांगी मी भरीत बनवण्यासाठी घेतली आहेत. तर आता दुपारचा वाजला होता एक आणि आम्हाला लागली होती खूप भूक. तर मग आम्ही हॉटेलमध्ये गेलो. तिथं आम्ही मिक्स व्हेज आणि बटर नान मागवलेलं, कारण आज शनिवार होता आणि नॉनव्हेज आपण खाऊ शकत नाही. शनिवारचं म्हणजे आम्ही नॉनव्हेज खात नाही, तर त्याच्यासाठी मिक्स व्हेज आणि नूडल्स मागवले होते. तर चिन्मयची पण भुकानी अवस्था बघा कशी झाली आहे, त्याला पण खूप भूक लागली होती. तर हे जे जेवण आहे हे त्याला पण खूप आवडलं. तर त्याच्यानंतर आता आम्हाला घरी जायचं होतं, पण मग मिसळ बनवायची तर त्याच्यासाठी पाव हे घ्यावेच लागणार, म्हणून मग आम्ही आता तिथल्या श्रीरामपूरच्या एका बेकरीमधून मिसळबरोबर खाण्यासाठी पाव घ्यायला गेलो. तर इथं आम्ही पाव घेतले. तर पाव घेऊन म्हटलं की आता सरळ डायरेक्ट घरीच जाऊयात. पण मग चिन्मयला येता येता एक स्टेशनरीचं दुकान दिसलं आणि त्याला आठवलं की आपले जे पेन आहेत तर ते संपलेत. तर ते पेन घेण्यासाठी आम्ही पुन्हा थांबलो. तर इथं आता त्याला मी पेन घेतलेत लिखाण करण्यासाठी. तर तो बोलला की नाही, मला टिफिन बॅग पण घ्यायची आहे. तर इथं ह्या ज्या बॅग आहे ह्या मला खूप आवडलेल्या, पण त्याचं असं म्हणणं होतं की त्या पिंकिश आहे आणि पिंक बॅग शक्यतो मुली वापरतात, म्हणून तो बोलला की मला त्या नाही घ्यायच्या. आणि त्याला ही पर्पल कलरची बॅग आवडली, तर त्याच्यासाठी आम्ही ती पर्पल कलरची बॅग घेतली. त्याचबरोबर दोन नोटबुक पण घेतल्या, कारण मॅथ्ससाठी खूप सगळ्या बुक लागतात. तर शार्पनर, पेन, टिफिन बॅग, एकंदरीत अशी त्याची शाळेची छोटीशी खरेदी केली.
तर आता घरी आलोय आणि हे जे आहे मराठी व्यापार, तर हे बड्डे गिफ्ट तनुषला. नेक्स्ट मंथ बड्डे आहे ना तुझा?
काय?
नेक्स्ट मंथ बड्डे आहे ना?
हा.
मग तेव्हा तू कुठं असणार?
घरी.
घर कुठं आहे तुमचं?
खारघर.
खारघर, मुंबई.
हा.
आम्हाला येता येणार नाही बड्डेला, म्हणून आत्ताच तुला हे बड्डेचं गिफ्ट. हां, खोलायचं आहे का?
हा.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.